नमस्कार गणेश भक्तांनो, आतुरता आहे ती आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पाची आणि आम्ही आलोय उमरे येथील समीक्षा आर्ट गॅलरीत. चला तर आपण पाहतोय गणपती बाप्पा, पण कुठं बसले तर बैलगाडीवर. काल परवा आपण सर्वांनी आपल्या बळीराजाचा, शेतकऱ्यांचा आवडता सण साजरा केला, तो म्हणजे बैलपोळा. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. तर या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये अनेक तरुण, अनेक जण ते आहेत बैलगाडा शर्यत प्रेमी आणि समीक्षा आर्ट गॅलरीमध्ये गोरे बंधूंनी सर्वांच्या आवडता बैलावर अर्थात गाडीत बसलेले गणराय बनवले आणि म्हणून एकच ना फक्त बैलगाडा शर्यत. आमच्या सर्व बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी खास आकर्षण ते म्हणजे बैलगाडीवर बसलेले गणपती. आणि आपण पाहतोय आकर्षक अशी मूर्ती, आकर्षक अशी बैलगाडी, हुबेहूब बैल आणि बाप्पा अगदी थाटात माटात बसलेत बैलगाडीवर. यासह दगडूशेठ हलवाई, अनेक गणपती जे राज्यात देशात विविध प्रकारचे जे अष्टविनायक आहेत त्या अष्टविनायकाच्या अनेक मूर्ती असतील किंवा अनेक प्रकारचे वेगवेगळ्या भूमिकेतील जे गणराय असतील ते गणराय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि खरं तर वर्षभर गणेश मूर्ती बनवण्याची पूर्वतयारी गोरे बंधू या ठिकाणी करत असतात. अगदी आम्ही पाहतोय या ठिकाणी अनेक गणेश भक्तांची गर्दी आहे. आपल्या मंडळाला गणपती मिळावा, उंच मिळावा, आकर्षक मिळावा, सुबक मिळावा, अतिशय सुंदर अशी रेखीव राखीव मूर्ती या ठिकाणी आपल्याला मिळावी यासाठी समीक्षा आर्ट गॅलरीमध्ये गणेश भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि थेट होलसेल दरात अनेक जण या ठिकाणी समीक्षा आर्ट गॅलरीमध्ये मूर्ती घेण्यासाठी येत आहेत. आपण पण या, आम्ही आलोय, आपण पण या. गणपती बाप्पा मोरया.